Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे. विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचं IT park होणार नाही. आणि विमान सेवा अजूनही सुरू झाली नाही. आणि म्हणून मला द्वेष आहे, म्हणून मला वाईट वाटतं की बीजेपी आपल्या देशाला, आपल्या लोकांना कशी फसवते. ही वेळ आहे, ही वेळ आहे की देशाचा विचार करा. कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो, लक्षात घ्या. मग ती कोणत्याही समाजात असू दे, कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते, ही लक्षात घ्या. आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती. आपल्या देशाचं फॅब्रिक, तुमच्या अंगात जो DNAआहे ना, तो सर्वधर्म समभावचा आहे. आधीपासून तुम्ही सर्वधर्म समभावला मतदान केलं आहे, पण ही बीजेपी तो DNAबिघडवायचा प्रयत्न करते, कारण का त्यांनी कामं केली नाही आहेत, म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा. तुम्ही बघा त्यांची भाषणं माझ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठून कुठून लोक आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला. अशी भाषणं असतात. अहो, लोकसभा आहे ती, ती लोकसभा ते एवढं पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं. तुम्ही कामाबद्दल बोला, विकासाबद्दल बोला, आमच्या कामगारांबद्दल बोला, आमच्या बिडी उद्योगाबद्दल बोला. कोणीच काही बोललं नाही. पंतप्रधान म्हणाले नाही की आम्ही येऊन इथे यंत्रमागांना पोलिसांचे युनिफॉर्म देऊ. यंत्रमाग हे टावेल आणि चादरी, पोलिसांचे युनिफॉर्म, रेडीमेड गारमेंट, कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही. हात जोडून विनंती करते, सोलापूरसाठी आणि या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू, आम्ही रान पेटवू, आम्ही रस्त्यावर येऊ समाजासाठी. आणि मी करते, कळकळीने मी काम करत असते. पकडा आम्हाला, कान धरा नाही केला तर, पण एकत्र राहून या सोलापूरला, ह्या यंत्रमाग कारखान्यांना, या बिडी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका. एकत्र येऊन सर्वधर्म समभाव, लोकशाही आणि संविधानाला टिकवा. हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असतं, मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते. मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार नाही आहे. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, कामाला, कार्याला महत्व द्या. काम करणाऱ्या, कार्य करायला लोकांना विसरू नका, तरच समाज पुढे जाईल, तरच समाजातली लोक पुढे येतील. कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोक आहेत जी रात्रंदिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात, पण यूट्यूब आणि व्हॉट्सॲपवर कधी येत नाही.
महेशांना तुम्ही मला विचारलं तर यूट्यूब आणि व्हॉट्सअपवर येणारी लोक बिनकामाची असतात, जे ट्रोलिंग करतात, जे पोस्ट टाकतात. आता गप्पा बसायचा नाही. कोणीही चुकीची पोस्ट कोणत्याही समाजाबद्दल कोणीही काही टाकलं, देशाच्या विरोधात दंगल पेटवायची पोस्ट टाकली तर पोलिसाला कंप्लेंट करायला पाहिजे. मग बघूया कसे टाकलं. मी केली. अहो, फक्त स्वतःवर जर हल्ला झाला तरच करायची का पोलिसावर कंप्लेंट? देशावर जर हल्ला होत असेल तर नाही करायची का? आणि करायलाच पाहिजे जर खोटं कोणी पसरवत असेल तर, कारण का सगळे बिनकामाची लोक व्हॉट्सअपवर असतात. जे तळागाळातले असतात ना, तुम्ही बघा कोणताही कामगार कधी व्हॉट्सअपवर आहे का? बीडी कामगारांमध्ये जाऊन बघा, फोनमध्ये कधी व्हॉट्सअप, त्यांच्याकडे तो स्मार्टफोन नसतोच. ते कष्ट करणारी लोक असतात. आणि म्हणून ही प्रथा, ही परंपरा जी आता ही बीजेपीने तेढ निर्माण केला, ही तोडायला पाहिजे. तुम्ही तोडू शकता तर समाज पुढे जाईल, तर उद्योग पुढे जातील. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासोबत आहे, कामगारांसोबत आहे, कधी विसरू नका. तुमचं आणि माझं नातं ज्या दिवशी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आणलं त्या दिवसापासून आमदार आणि मतदाराचं राहिलं नाही, मुलीचं आणि वडिलांचं, आईचं आणि मुलीचं नातं राहिलं. आणि ते कोणीही असं सहजासहजी येऊन धर्म जातपात वापरून तोडू शकणार नाही, मी तोडू देणार नाही. तुमचे ऋण आहेत माझ्यावर आणि ते ऋण फेडायचे असतील तर सगळी कामं मी करून दाखवीन. फक्त तुमची साथ हवी आहे, आशीर्वाद हवा आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि माझं लांबलेलं भाषण, माझ्या मनातलं मला बोलायचं होतं, ते आपण ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. येणाऱ्या नवरात्री आणि ब्रतकम्माच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. महेशांना पुन्हा तुमच्या मनापासून अभिनंदन करते. येणाऱ्या इलेक्शनसाठी एक बहिणीच्या नात्याने मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडेय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.